हॅलो फ्रेंड, जेव्हा पण आपण नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतो आणि आपले सबस्क्रायबर लवकरात लवकर वाढायला सुरुवात होतात, मग आपल्या मनात एक इच्छा निर्माण होते की आपल्या सबस्क्रायबरचे नाव आपल्याला माहीत करून घ्यायची. असं वाटते की कुठून तरी आपल्या सबस्क्रायबरचे नाव आपल्याला माहीत झालेले पाहिजे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी असेच नवीन नवीन ट्रिक्स टिप्स तुमच्यासाठी छोट्या छोट्या व्हिडिओच्या अंदर घेऊन येते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वतःचे सबस्क्रायबरचे नाव जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये यूट्यूब डॉट कॉम करून टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपलं चॅनल डेस्कटॉप मोडमध्ये ऑन करायचे आहे. जर तुमचे चॅनल डेस्कटॉप मोडमध्ये ऑन नसेल तर थ्री डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटला ऑन करून घ्यायचं आहे. नंतर सेटिंगमध्ये जायचं आणि चॅनल स्टेटस अँड फीचर्सला क्लिक करायचं आणि थोडं लोड झालं की सेटिंगचं पॉपअप दिसेल आपल्याला, त्याला क्रॉस करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सेटिंगमध्ये काहीही छेडखानी करायची नाही. तर आपलं होम पेजवरच डायरेक्ट रिसेंट सबस्क्रायबर आपल्याला दिसतात. तर आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे नाव तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला किती सबस्क्रायबर आहेत ते मला कमेंटमध्ये कळवा.
I hope friends तुम्हाला व्हिडिओ सर्व समजला असेल आणि व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. भेटत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.